SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात कोरोना संसर्ग रोगाचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार राहुल कोताडे यांनी कोरोना आजारासंदर्भात जनजागृतीवर भर देण्याचे सूचित करत गावागावातील स्थानिक प्रशासन व ग्रामस्थांच्या सहभागातून प्रचार प्रसार हा शारीरिक अंतर राखत मास्कचा वापर करून होणे आवश्यक असल्याचे स्पष्ट केले होते. त्यानुसार त्याची सुरुवात प्रथम मनेगाव येथील ग्रामपंचायत प्रशासन, प्राथमिक शाळेचे शिक्षक व आरोग्य विभागाच्या वतीने गावातून प्रभात फेरीने करण्यात आली. कोरोना आजारासंदर्भात वेळोवेळी प्रशासनाकडून ग्रामस्थांना माहिती देत आजाराविषयीची गंभीरता स्पष्ट करण्यात आली होती. तसेच ग्रामस्थांनी घ्यावयाची काळजी व उपाययोजनांबाबतही जनजागृती करण्यात आली होती. तरी देखील ग्रामस्थ बेफिकीरपणे गावात विनामास्क शारीरिक अंतर न ठेवता हॉटेल्स, किराणा दुकान तसेच चौका चौकात गर्दी करून गप्पा मारताना दिसत आहेत. यामुळे कोरोनाची साखळी तोडणे अवघड बनले आहे. कोरोनाची हीच साखळी तोडण्यासाठी तसेच ग्रामस्थांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, ग्रामपंचायतीचे प्रशासक सुरेखा शिंदे, ग्रामसेवक MB Yadav, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक ललित सोनवणे, आरोग्य विभागाच्या NM Jayashree Chavanke, लिपिक भाऊसाहेब सोनवणे, जगन खोळंबे, अण्णा सोनवणे, अरुण सोनवणे सह प्राथमिकचे सर्व शिक्षक, आशा स्वयंसेविका आदींच्या सहभागातून विविध जनजागृतीचे फलक घेऊन संपूर्ण गावातून एक जनजागृतीपर फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ध्वनिक्षेपकाद्वारे विविध संदेश ग्रामस्थांना देण्यात येऊन आजाराचे गांभीर्य व घ्यावयाच्या काळजीबाबत आवाहन करण्यात येत होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
प्रशासनावर नका राहू विसंबून, प्रशासनावर नका राहू विसंबून, स्वतःच राहा कोरोनापासून सांभाळून. प्रशासनावर नका राहू विसंबून, स्वतःच राहा कोरोनापासून सांभाळून. 6 महिने प्रशासनाने वाचविले गावाला, 6 महिने प्रशासनाने वाचविले गावाला, आता सर्वांनी हरवा कोरोनाला, आता सर्वांनी हरवा कोरोनाला. कोरोनापासून वाचविना गावा, कोरोनापासून वाचविना गावा, आपण सर्व घरीच थांबा, घरीच थांबा, घरीच थांबा. दवाखान्यात शिल्लक नाही जागा, दवाखान्यात शिल्लक नाही जागा, तुमचं जीवन तुम्हीच जगा. स्वच्छ भारत, सुंदर भारत, करूया कोरोनामुक्त भारत. एकच नारा, कोरोनाला टाळा, टाळा टाळा कोरोना. हस्तांदोलन गळाभेट करू हद्दपार थेट, हस्तांदोलन गळाभेट करू हद्दपार थेट. प्रशासनावर नका राहू विसंबून, स्वतःच कोरोनापासून राहा सांभाळून.
आज या ठिकाणी गेल्या 5 महिन्यापासून प्रशासकीय यंत्रणा, त्यातल्या त्यात आमच्या गावचे प्रशासकीय अधिकारी शिंदे मॅडम, गावचे पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, दीपकजी गायकवाड, जगन्नाना खोळंबे, त्याचप्रमाणे बाळासाहेब जाधव, गावातील सर्वच ग्रामस्थ आज या ठिकाणी कोरोनाच्या संदर्भात अतिशय स्वतःचा जीव धोक्यात ठेवून त्या ठिकाणी काम करत आहेत. परंतु गेल्या 5 महिन्यापासून एक 2 ते 3 दिवसापूर्वी एक संकल्पना डोक्यामध्ये आली. कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितलं तहसीलदारांकडे जा आणि परवाच्या दिवशी आम्ही तहसीलदार साहेबांकडे अनेक विषयावर चर्चा केली. या ठिकाणी चर्चा करत असताना प्रशासनावर होणाऱ्या आरोग्य विभागावर जो आज ताण पडत आहे, दररोजचे 40 ते 45 कोविड पेशंट तालुक्यामध्ये फिरत आहेत, त्या ठिकाणी आपल्या गावामध्ये पण सापडतात. या पार्श्वभूमीवर या तालुक्याचे तहसीलदार साहेब कोताडे साहेब अनेक विषयावर चर्चा झाल्यानंतर त्यांनी एक संकल्पना सुचवली का आता प्रशासन हे हतबल झालेलं आहेत, त्या ठिकाणी किट कमी पडतात, ते त्या ठिकाणी बेडची संख्या कमी पडते ते, आणि आपण ज्याप्रमाणे आमच्या पोलीस पाटलांनी पाटील मागील काळामध्ये कमीत कमी स्वतःची काळजी घेऊन आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी गावात काही वर्कर कंपनीमध्ये कामाला जातात, कंपनीतून आल्यानंतर आपण आपल्या घरी कुणीतरी आपल्या आई वडील आहे, आपला लहान मुलगा आहे, याचा विचार करून कमीत कमी आपलं स्वतःचं संरक्षण हे आपणच केलं पाहिजे. आजची परिस्थिती ही भयानक आहे, कोणत्याही प्रकारची दवाखान्यामध्ये जागा शिल्लक नाही. आपली काळजी आता आपणच घ्यायची. या अनुषंगाने आज सर्व प्रशासनाने आणि ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि तहसीलदार साहेब यांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या संकल्पनेतून ही झाली. ही संपूर्ण तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये अशी संकल्प ग्रामस्थ आणि प्रशासन आपली काळजी आपणच घेऊन आपल्याच आरोग्याचा सांभाळ करावा आणि असंच सर्वांना काम असेल तर बाहेर पडा.
आणि ग्रामस्थ आणि प्रशासनाच्या वतीने कोरोना जनजागृती कार्यक्रम आणि प्रभात फेरी काढण्यात आली. आतापर्यंत बरेच रुग्ण या गावात सापडलेले आहे. याबाबत प्रशासनाने वेळोवेळी काळजी घेतली आली. प्रशासनही याबाबत काम करत आहे. आतापर्यंत 6 महिन्यापासून प्रशासन आरोग्य सेवा, पोलीस सेवा, आशा, अंगणवाडी सेविका यासाठी काम करत आहे. तरीही लोकांपर्यंत सर्व सूचना, सर्व कोरोना संदर्भात बचाव करण्यासाठी काय काय नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे हे सर्व ज्ञान लोकांना झालेलं आहे. तरी आज अखेर रुग्ण निघत आहे, लोक फिरताना दिसत आहे, मास्कचा योग्य वापर करत नाहीये, तर यामुळे सोशल डिस्टन्सिंग ठेवलं जात नाही आणि यामुळेच कोरोनाचा प्रसार वेगाने वाढत आहे. म्हणून सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे की प्रशासनाला आता त्यांनी सहकार्य करावं. आत्तापर्यंत प्रशासन त्यांच्यासाठी काम करत होतं, पण आता गावातल्या लोकांनी प्रशासनाला सहकार्य करा. लोकांनी स्वतः काळजी घ्यायला शिका, सामाजिक अंतर ठेवा. एकापेक्षा पाचपेक्षा जास्त लोकांनी एका ठिकाणी गर्दी करू नका. मास्कचा योग्य रीतीने वापर करा. जेव्हाही घराबाहेर पडाल त्यावेळेस मास्क वापरणं योग्य आहे किंवा कामाच्या ठिकाणी असेल, घरात बाहेर गेल्यानंतर मास्कचा योग्य रीतीने वापर करणं खूप गरजेचं आहे. सामाजिक अंतर ठेवणं, सार्वजनिक जागेवर थुंकू नये, हस्तांदोलन टाळावर. त्यानंतर खोकताना, शिंकताना रुमालाचा वापर करा, वारंवार नाक तोंडाला हात लावू नये. या थोड्याशा काळजी जर घेतली तर आपण कोरोनाला हरू शकू आणि आपलं गाव कोरोनामुक्त करू शकू. जर बऱ्याच वेळेस आता बघायला भेटतं, एवढं ज्ञान लोकांना कोरोना संदर्भात कशी काळजी घ्यावी याबाबत होतं, तरी आणखीन लोक फिरताना दिसत आहे, मास्कचा वापर नाही, सामाजिक डिस्टन्स ठेवलं जात नाहीये. तर असं जर असेल, बऱ्याच ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे, असं जर सापडत असेल तर ग्रामपंचायतला, प्रशासनाला या संदर्भात कारवाई करावं लागेल. काहीतरी दंडात्मक कारवाई आम्ही यासाठी करणार आहोत. यापुढे असं दिसता कामा नये अशी माझी सर्वांना विनंती राहील. प्रशासनाला लोकांनी सहकार्य करा, स्वतः काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या.